नमस्कार मंडळी, आज आपण अशा तीन फुलांबद्दल बोलणार आहोत ज्यांचं नातं केवळ बागेपुरतं किंवा सौंदर्यापुरतं नाही, तर ते आपल्या आयुष्याशी, नशिबाशी, आरोग्याशी, श्रद्धेशी आणि देवाशी देखील गहिरं जोडलेलं आहे. हो, हे फूल म्हणजे जास्वंद, प्राजक्त आणि गोखर्ण. हे तीन फुलं तुम्ही आपल्या घरात ठेवता का, की फक्त पाहून पुढे निघता? आज आपण जाणून घेणार आहोत या फुलांचे अद्भुत फायदे, त्यांचं वास्तुशास्त्र, आयुर्वेद आणि अध्यात्मातील स्थान, आणि हे फुलं तुमचं नशीब, आरोग्य आणि सुखशांती कशी बदलू शकतात. महादेवाचं परमप्रिय फूल ओळख. जास्वंदाचं फूल म्हणजे लाल, केशरी, पिवळ्या रंगात येणारं एक तेजस्वी, आकर्षक फूल. संस्कृतमध्ये याला जपापुष्प म्हणतात. हे फूल शिव, गणपती आणि दुर्गा मातेच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र मानलं जातं. अध्यात्म आणि पूजा. शंकराला रोज जास्वंदाचं फूल वाहिल्यास संकट दूर होतात, काळसर्प दोष कमी होतो. दुर्गा मातेच्या पूजेत लाल जास्वंद शक्तीचं प्रतीक आहे. रविवारच्या दिवशी जास्वंदाच्या एकवीस फुलांनी हनुमानाला अर्पण केल्यास शनी पीडा कमी होते. वास्तुशास्त्र. घराच्या ईशान्य दिशेला जास्वंदाचं रोप लावल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. लाल रंग वास्तुशास्त्रात ऊर्जा, उत्साह आणि तेजाचे प्रतीक आहे. या फुलामुळे घरात उत्साह, सामंजस्य आणि सौख्य वाढतं. आयुर्वेदातील महत्त्व. केसांच्या आरोग्यासाठी जास्वंदाचं तेल अत्यंत फायदेशीर. त्वचेसाठी फोड, जळजळ, सूज यासाठी पानांचा रस वापरतात. यकृत विकारांवर ही वनस्पती लाभदायक आहे. गुप्त चमत्कार. गुरुवारी पाच जास्वंदाची फुलं देवघरात ठेवून ओम हरी क्लीम चामुंडाई विच्चे हा जप केला तर शत्रुबाधा दूर होते. जास्वंदाचा सुगंध मानसिक शांती देतो. विविध रंगांचा अर्थ. लाल जास्वंद महाकाली आणि दुर्गा मातेचं प्रिय फूल, रक्षण आणि शक्तीचं प्रतीक. पिवळा जास्वंद श्रीगणेश आणि सूर्य उपासनेसाठी वापरतात, ज्ञान, तेज आणि यश. पांढरा जास्वंद सौम्यतेचं, मानसिक शांतीचं आणि देवी पार्वतीचं प्रतीक. राशीनुसार जास्वंद उपाय. मेष सिंह राशी रविवारी लाल जास्वंद वाहा. वृश्चिक कुंभ राशी मंगळवारी अथवा शनिवारी हनुमानाला पाच लाल जास्वंद फुलं वाहा. मीन कर्क राशी पांढऱ्या जास्वंदाच्या फुलांनी शांतता साधा. वास्तु दोष निवारणासाठी उपाय. घरात नेहमी वाद होत असतील तर दर मंगळवारी जास्वंदाचं फूल देवघरात ठेवा. अकरा जास्वंदाच्या फुलांनी हनुमान चालिसा पठण करा, घरातली ऊर्जा सकारात्मक होते. आरोग्योपचार. जास्वंदाचं तेल केस गळती, टक्कल, सहा रुजलेल्या केसांसाठी रामबाण उपाय. फुलांचा काढा रजोनिवृत्तीतील त्रास, हॉर्मोनल असंतुलन यावर उपयोगी. प्राजक्त स्वर्गातून उतरलेलं फूल. ओळख. प्राजक्त, पारिजात, हरसिंगार हे सगळे याचेच नाव. रात्री फुलणारं आणि सकाळी झाडाखाली सदा करणाऱ्या फुलांचं हे वैशिष्ट्य. याला देवांचं फूल मानलं जातं. धार्मिक महत्त्व. पारिजातकाला देवांचं स्वर्गीय फूल असं म्हटलं जातं. याचे फूल भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहेत. शुक्रवारच्या दिवशी पारिजात फूल अर्पण केल्यास विवाहातील अडथळे दूर होतात. वास्तुशास्त्र. प्राजक्ताचं झाड घरात लावल्यास शांतता, प्रसन्नता आणि सौख्य नांदतं. पण या झाडाची दिशा महत्त्वाची आहे, दक्षिणेकडे किंवा आग्नेयेकडे न लावावं.
आयुर्वेद आणि आरोग्य. या झाडाच्या पानांचा काढा संधिवात, ताप, कफ यासाठी वापरतात. फुलांचा काढा मधासोबत घेतल्यास श्वसनाचा त्रास कमी होतो. पचनक्रियेसाठी फायदेशीर. विशेष गुप्त उपाय. विवाहात अडथळे येत असतील तर पाच प्राजक्त फुलं शनिवारी विष्णूपुढे ठेवून प्रार्थना करावी. या फुलांचा सुगंध ध्यानात वापरल्यास मन स्थिर राहतं. पुराणांतील उल्लेख. पारिजातक झाडाची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली. भगवान कृष्णाने सत्यभामा आणि रुक्मिणीसाठी पारिजातक घेऊन आल्याची कथा भागवतमध्ये आहे. स्वप्नातील संकेत. स्वप्नात प्राजक्ताचं फूल दिसणं म्हणजे सकारात्मक ऊर्जा येणार आणि शुभ घटना घडणार. झोपण्याआधी प्राजक्ताचं फूल उशाशी ठेवल्यास अद्भुत स्वप्न आणि आत्मिक अनुभव येतात. वास्तुशास्त्रात उपयोग. घराच्या पश्चिमेला किंवा वायव्य दिशेला पारिजातचं झाड लावल्यास वाद कमी होतात. सकाळी या झाडाखाली पडलेली फुलं उचलून देवीला वाहिल्यास धनलाभ होतो. सौंदर्यासाठी उपयोग. पारिजातक फुलांचा रस त्वचेच्या डागांवर चमक वाढवण्यासाठी वापरतात. पारिजातक तेल ॲरोमाथेरपीमध्ये मानसिक तणाव कमी करण्यासाठी वापरतात. गोखर्ण ज्ञान, शांती आणि शुभतेचं प्रतीक. ओळख. गोखर्ण म्हणजे अपराजिता किंवा शंखपुष्पी. निळसर रंगाचं हे सुंदर फूल देवी सरस्वतीचं प्रतीक मानलं जातं. याला ज्ञान, विजय आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानतात. आध्यात्मिक दृष्टीने या फुलांची माळ बनवून देवी सरस्वतीला अर्पण केल्यास बुद्धी आणि स्मरणशक्तीत वाढ होते. विद्यार्थ्यांनी रोज एक गोखर्ण फूल देवघरात ठेवून सरस्वती मंत्र जप करावा. वास्तुशास्त्र आणि ऊर्जा. गोखर्णाचं झाड घरात लावल्यास बुद्धिचातुर्य, निर्णयक्षमता आणि आत्मविश्वास वाढतो. उत्तर पूर्व दिशेला हे झाड लावल्यास शुभफल अधिक मिळतात. आयुर्वेदिक उपयोग. शंखपुष्पीचा रस मानसिक ताण कमी करतो. डोकेदुखी, निद्रानाश, चिंतेसाठी गोखर्ण वापरतात. रोज गोखर्णाचं पान खाल्ल्यास मानसिक आरोग्य सुधारतं. गुप्त उपाय. विद्यार्थ्यांनी परीक्षेआधी अकरा गोखर्णाची फुलं देवी सरस्वतीला वाहून एक पेन अर्पण केल्यास यश नक्की मिळतं. बुधवारी गोखर्णाच्या झाडाजवळ बसून ध्यान केल्यास ग्रहदोष कमी होतो. निळ्या रंगाचं रहस्य. निळा रंग आपल्या विशुद्ध चक्राचा प्रतीक आहे. संवाद, आत्मविश्वास, सर्जनशीलता याचं प्रतिनिधित्व. या फुलामध्ये मनातलं तणाव, संभ्रम आणि अस्थिरता कमी करण्याचं सामर्थ्य असतं. गोखर्णाची पूजा आणि जप. दर बुधवारी गोखर्णाचं फूल हातात घेऊन ओम ए सरस्वत्यै नमः हा जप केल्यास परीक्षेतील भीती दूर होते. रोज एक गोखर्ण फुलाच्या पुढे सात वेळा ओंकार म्हणल्यास आत्मिक शक्ती जागृत होते. वास्तुशास्त्रातील भूमिका. हे झाड घराच्या मध्यभागी लावल्यास मानसिक शांतता मिळते. गोखर्ण फुलं देवघरात रोज ठेवावीत, ती सकारात्मक विचार वाढवतात. मंत्रसिद्धीसाठी वापर. निळ्या गोखर्णाच्या माळेने केलेला मंत्रजप जास्त प्रभावी ठरतो. गोपनीय मंत्रसिद्धीसाठी गुप्त नवरात्रात गोखर्ण वापरतात. मित्रांनो, जास्वंद तुम्हाला शक्ती देतो, प्राजक्त तुम्हाला शांती देतो आणि गोखर्ण तुम्हाला ज्ञान आणि यश देतो. हे तिन्ही फुलं फक्त निसर्गाचं सौंदर्य नाही, तर आपल्या आयुष्याला बदलणारी ऊर्जा आहेत. ही फुलं घरात असणं म्हणजे शुभतेचा, सकारात्मकतेचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा दरवाजा उघडणं. आजच हे फुलं आपल्या जीवनात आणा. फक्त देवघरातच नाही, तर मनाच्या मंदिरातही.